मुरुम शहरात भव्य शेतकरी मेळावा संपन्न. शंभरहून अधिक शेतकऱ्यांचे फार्मर I D तयार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष मुरुम शहरचा भव्य उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुरुम शहरात भारतीय जनता पक्ष व उमरगा कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी तारीख तेवीस जुलै रोजी भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आणि शंभरहून अधिक शेतकऱ्यांचे फार्मर I D तयार करण्यात आले. यावेळी अनेक शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनांचा लाभ मिळत नव्हता, त्यांच्या समस्यांचे तात्काळ निराकरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पक्षाचे नेते श्रीकांत मिनियार हे होते. त्यांच्या हस्ते शेतकरी संवाद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उमरगा येथील तालुका कृषी अधिकारी डी बी रितापुरे, मुरुम मंडळाचे कृषी अधिकारी लक्ष्मीकांत फडणीस यांच्यासह कृषी विभागातील S T Shinde, Baliram Jadhav, H S Birajdar, V V Sakhare या विविध अधिकाऱ्यांसह गुलाब डोंगरे, दत्तू गिरीबा आदी मान्यवर प्रमुख उपस्थितीत होते. उपस्थितांना संबोधित करताना कृषी अधिकारी रीतापुरे व फडणीस यांनी कमी खर्चात अधिक उत्पादन मिळवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीकांत मिनियार यांनी आपल्या मनोगतातून मागील अकरा वर्षात देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शेतकरी हितासाठी सुरू केलेल्या योजनांचे स्मरण करून दिले. तसेच यापुढे देखील भारतीय जनता पक्ष शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कटिबद्ध राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. याशिवाय कार्यक्रमात धनराज वाडीकर, शोभा बेगमपुरे, मनीष ब्याळे, सिद्धलिंग हिरेमठ, आकाश क्षीरसागर, अरविंद फुकटे, बाबुराव बेगमपुरे, सुरेश गायकवाड, ब्रह्मानंद कांबळे, दत्ता शिरसाट, रायप्पा कांबळे, शिवाजी दुधभाते, विजयसिंग चौहान यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशाल होनाळे, सुनील निलवडे, लक्ष्मण शेळके, रविराज सराटे, प्रभुराज कोळी यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश धुमोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन गुलाब डोंगरे यांनी मांडले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज तसेच आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.